शेतीचा बांध फुटला, शाळेत पाणीच पाणी, शैक्षणिक साहित्य पाण्यात. निलंगा तालुक्यातील माळेगाव जे परिसरात सोमवारी पहाटे जोरदार पाऊस झाला. त्यामुळे शेतशिवारात पाणीच पाणी झाले. शेतातील बांध फुटला आणि नियमितपणे वाहणारा पाण्याचा प्रवाह अचानकपणे बदलून जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात पाणी शिरले. शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये देखील पाणी शिरल्याने शैक्षणिक साहित्य पाण्यावर तरंगत होते. शिवाय शालेय पोषण आहार, नवीन पुस्तकेही भिजली आहेत. सकाळी 11 वाजता ग्रामस्थांच्या उपस्थितीत केंद्र प्रमुखांनी पंचनामा केला. माळेगाव शाळेत पहिली ते आठवीचे 105 विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळेत 3 शिक्षक कार्यरत आहेत. उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे शाळा बंद आहे. रविवारी मध्यरात्री व सोमवारी पहाटेच्या दरम्यान या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने आजूबाजूच्या शेतातील बांध फुटले आणि शाळेत पाणी शिरले. सर्वच वर्गखोल्यांसह मैदानात जवळपास 3 ते 4 फूट पाणी थांबल्याचं सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. यावेळी ग्रामस्थ, विद्यार्थी शाळेकडे त्यांनी धाव घेतली. संरक्षक भिंतीला छिद्र पडले असता काही वेळेतच मैदानातील पाणी बाहेर निघाले. तिसरीतील देवांश जाधव, चौथीतील संभाजी कंठमणी, पाचवीतील शिवाजी पोद्दार, कार्तिक गायकवाड, इयत्ता आठवीचे दीपक जाधव, संदीप बनसोडे, रोहित जाधव यांनी स्वच्छतेसाठी मदत केली. तर नवीन पुस्तकेही भिजली. पावसाचे पाणी वर्गात शिरल्याने नवीन पुस्तकेही पूर्णतः भिजली आहेत. सोमवारी सकाळी केंद्र प्रमुख DM Shaikh, मुख्याध्यापक विष्णुकांत कोलेवाड, शालेय समितीचे अध्यक्ष अनिता जाधव, उपाध्यक्ष बाळू जाधव, सदस्य ज्योती पुढे, दिनकर कंठमणी, उपसरपंच राजेंद्र आरीकर, रमेश जाधव, नागनाथ जाधव, गणेश पाटील, राजेश जाधव, भगवान जाधव यांच्या उपस्थितीत पंचनामा केला गेला. शाळेसाठी विद्यार्थ्यांचे प्रयत्न. पाणी शिरल्याने शाळेमध्ये पाणी शिरल्याने सकाळी समजले. विद्यार्थ्यांनी शाळेत पाणी शिरले, शाळा वाचवा अशी ओरड करीत ग्रामस्थांना एकत्रित केले. काही वेळात मार्ग काढून पाण्याचा निचरा करण्यात आला. मात्र वर्गखोल्यांमध्ये गाळ मिश्रित पाणी आले होते. त्या वर्गखोल्या देखील स्वच्छ करण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.